shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पौष महिन्यातील शुक्ल पक्ष चतुर्थी तिथी ही शुक्रवारी आहे, अर्थात तीन जानेवारीला आहे. या दिवशी विनायक चतुर्थीचा शुभ सण साजरा केला जाईल. विनायक चतुर्थी हा गणपतीला समर्पित सण आहे. खर मासामध्ये गणपतीची पूजा केल्याने सर्व अडथळे नष्ट होतात असे म्हटले जाते. विनायक चतुर्थी प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला साजरी केली जाते. पौष महिन्यातील गणेश चतुर्थीला विशेष धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी गणेशाची पूजा केल्याने सर्व अडथळे दूर होतात आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. ज्यांना कामाच्या ठिकाणी यशस्वी व्हायचं आहे किंवा आपल्या जीवनातील संकट दूर करायची आहे त्यांच्यासाठी हा दिवस विशेष शुभ मानला जातो. गणपती बाप्पांची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी, कृपा होण्यासाठी प्रत्येक महिन्यातील शुद्ध व वद्य पक्षात चतुर्थी तिथीला गणपतीची पूजाही केली जाते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालणार आहे, पण फक्त सकाळीच इथे एक असा दिवा लावा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट तर येणारच नाही, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपतये नमः किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला अजिबात विसरू नका. विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा आपल्याला अकरा वेळा जप करायचा आणि दिवसाला सुरुवातही करायची आहे. स्नान करायची आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम आदित्याय नमः, ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांना तुम्हाला जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे किंवा अगदी तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक हा करू शकतात. जलाभिषेक करताना तुम्ही गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप करू शकतात किंवा अगदी तुम्ही गणपती अथर्वशीर्षमचं पठण केलं तरीही चालणार आहे.
अकरा पळी पाणी अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आणि जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, तसेच त्यांच्यावर अखंड गणपती बाप्पांची कृपासुद्धा होत असते. जलाभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे ते अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी जी आहे ती आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या हातावर आपल्याला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना आपल्याला गोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवून घ्यायचा आहे. तुम्ही गुळ खोबरं दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही मोदकाचे लाडू दाखवले तरीही चालणार आहेत. त्यानंतर आपल्याला आवर्जून आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. जर तुमची मुलं मोठी असेल तर त्यांच्याकडनं गणपती अथर्वशीर्षमचं पठण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडनं एकशे आठ वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप हा करून घ्यायचा. तर तुमची मुलं लहान असतील तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही आपल्या मुलांना त्याचा खूपच लाभ हा होणार आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा. जास्तीत जास्त तुम्ही बारा वाजेपर्यंत दुपारी हा उपाय जो आहे तो करू शकता. तर हा उपाय करण्याकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे, पण हा दिवा जो आहे तो आपल्याला कणकेपासून तयार करायचा आहे. आता आपल्याला काय करायचं, कणिक मळताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि त्यापासून आपल्याला एक दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. ह्या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. अशा रीतीने आपल्याला चार दिशेला चार वाती ह्या लावायच्यात. अर्थात काय, तर आपल्याला एक चौमुखी दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. हा उपाय उपाय जो आहे तो आपण लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता करत आहोत, म्हणून ह्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे गाईचं तूप, तर जे पण तेल तुम्ही दे-, रोजच्या देवपूजेमध्ये वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. त्या स्वास्तिकला जे आहे आपल्याला थोडेसे हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यावर जो आपण चौमुखी दिवा तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आणि तीन लवंगा टाकायच्या. ज्या लवंगा आपण टाकणार त्या व्यवस्थित पाहून टाकायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. आता ही प्लेट उचलायची आणि आपल्याला ही प्लेट जी आहे ती आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. आता ह्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. असा हा चौमुखी दिवा गणपती बाप्पांसमोर लावल्यामुळे आपल्या घराचं चौबाजूने संरक्षण हे होत असतं. आपल्या घरावर येणाऱ्या चौबाजूने जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोषांपासून आपलं रक्षण हे साक्षात गणपती बाप्पा करत असतात.
तसेच ह्या दिव्यामध्ये जे आपण लवंगा टाकलेल्या आहेत त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, कारण लवंगा तसेच तूप हे दोन्ही वस्तू ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. आणि जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झालेली आहे. तसेच काळे तीळ हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत आणि असे हे तीळ जर आपण ह्या दिव्यामध्ये टाकले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि गणपती बाप्पांची विशेष कृपाही होणार आहे. आता ह्या दिव्यामध्ये तेल किंवा तूप तुम्हाला एवढं टाकायचं आहे जेणेकरून हा दिवा जो आहे तो कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील, ह्याची तुम्हाला आवर्जून काळजीही घ्यायची आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर स्नान केल्यानंतर देवपूजा करायच्या अगोदर ही प्लेट जी आहे ती आपल्याला देवघरामधनं उचलायची आहे. आता ह्या प्लेटवरती असणारा जो कणकेचा दिवा आहे तसेच प्लेटखाली थोडेसे जे तांदूळ आहेत ते उचलायचे आणि आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी, कीटक हे दिवा जो आहे तो खाऊन घेतील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पांची विशेष कृपाही होत असते. तसेच ह्या दिव्यामध्ये जे आपण वाती टाकलेल्या त्याचबरोबर तीन लवंग आणि काळे तीळ टाकलेले ते आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायचे आणि त्यामध्ये दोन ते तीन वड्या आपल्याला भीमसेनी कापूरच्या टाकायच्या आहेत आणि त्या दिव्याच्या मदतीने आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आहेत आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत फिरवायचे आहेत. असा हा धूर आपल्या घरामध्ये फिरवल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, अलक्ष्मी आहे ती घरातनं काढतापाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय हा उपाय केल्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.